नमस्कार, आता आम्ही पेडणे गोवा येथे आहोत. इथं रवळनाथ मंदिराची प्रतिष्ठापना आहे, ती पंधरा सोळा सतरा रोजी होत आहे फेब्रुवारी. त्या निमित्ताने आता एकदम जय्यत त्याची तयारी चालू आहे. सर्व सभासद कमिटी मेंबर एकदम जोरात काम करत आहेत. आणि हा जो रवळनाथ देव आहे तो पेडणे महालाचा देव आहे. त्या निमित्तानं आज शुक्रवार पूर्वतयारी चालू आहे. उद्यापासून इथं पंधरा सोळा सतरा रोजी इथं आपणाला हे आता आपणाला देवस्थानचे अध्यक्ष आदित्य देशप्रभू स्वतः आपणहून इथं देखरेख करत आहेत. आणि हे जे आहे रवळनाथ मंदिर हे एक पुरातन होतं. जवळजवळ पाचशे सहा वर्षांनी या मंदिराची प्रतिष्ठापना होत आहे. हे आता आपल्याला मंदिराचा कळस दिसतोय. त्याचप्रमाणे हे नवीन बांधलेलं रवळनाथचं मंदिर आहे. हा मंदिरातील परिसर आहे आणि हे गोव्यात बांदा सीमेवर म्हणजे महाराष्ट्राच्या सीमेवरच आहे. आणि इथं हा जो आहे दिसतोय आपल्याला हा मंडप जो आहे हा कार्यक्रम मंडप आहे. कार्यक्रम मंडपाच्या बाजूला इथं यज्ञ मंडप आहे. जे धार्मिक विधी जे इथे आहे ते सगळं होमकुंड वगैरे इथं होणार आहे. आणि ह्या बाजूला हे जे मंडप आहेत हे सगळं जी महाप्रसाद आणि लोकांची बसण्याची व्यवस्था. त्याचप्रमाणे हे बघा इथं हे सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, सजावट झालेली आहे. त्याचप्रमाणे हे देवळाचं पुढचा भाग आहे मंदिराचा, सुंदर असं प्राचीन कलाकृती केलेलं आहे असं हे मंदिर आहे. आणि ह्या मंदिराची जी प्रतिष्ठापना आहे ते पंधरा सोळा सतरा रोजी होणार आहे. कालच इथं मूर्तीचं आगमन झालेलं आहे आणि जी रवळनाथची मूर्ती जी आणलेली आहे ती इथं ठेवलेली आहे. इथं आपल्याला मी आपल्याला दाखवतो. आणि हे जे आहे ही जे निसर्ग रम्य असं पेडणे महालात हे रवळनाथचं मंदिर बांधलेलं आहे. हे वरती कलश रोहण आहे सोळा तारीखला, त्या कलश रोहणाचं साठी पूर्वतयारी चालू आहे. सर्व रवळनाथ देवस्थान समिती म्हणजे पेडणे भोवती रवळनाथ तदानुषंगिक देवालय समितीचे सर्व सभासद आणि महाजन तसेच गावातील सर्व समस्त लोक आपापल्या परीने इथं कार्य करत आहे. ह्या इथं आता ह्या पडद्याच्या मागे रवळनाथ देवाची मूर्ती ठेवलेली आहे, ज्याचं सतरा रोजी स्थापना होणार आहे. आणि हे रवळनाथ मंदिर आहे आणि ह्या रवळनाथ मंदिर आजपासूनच धार्मिक विधी चालू झालेले आहेत आणि पूर्ण असं सजलेलं रवळनाथ मंदिर आहे. आपण तर बघू शकता की रवळनाथ मंदिराची जी हे आहे गाभारा जो आहे त्या गाभाराचं गाभाऱ्याचं हे असं चांदीचं काम केलेलं आहे आणि सुंदर इथं रवळनाथ मंदिराची प्रतिष्ठापना होणार, रवळनाथ देवाची प्रतिष्ठापना होणार आहे. नमस्कार, मी श्रीधर शेडवे देसाई, श्रीदेवी भगवती रवळनाथ तदानुषांगिक देवालय समितीचा मी अटर्नी आहे. आज जिथे आपल्याला दिसते माझ्या मागे जी पूर्वतयारी चालू आहे ती म्हणजे पंधरा, सोळा, सतरा ह्या तीन दिवस इथं रवळनाथ देवाची पुनर्प्रतिष्ठापना होणार आहे. हे फार जुनं मंदिर आहे, जवळजवळ सहाशे वर्षांनी काहीतरी हा आपल्याला योग आला आहे आणि त्या निमित्त इथं तीन दिवस भरघोस असे कार्यक्रमही आम्ही ठेवले आहेत. त्याचप्रमाणे सकाळच्या प्रहरात सगळे जे धार्मिक वै-, वैदिक वगैरे विधी जे होतील त्यानुसार म्हणजे पंधरा तारीखला म्हणजे उद्या देवता आवाहन वगैरे सगळं जलाधिवास वगैरे सगळे जे काही विधी आहेत ते होणार आहेत. त्यानंतर आपलं जे र-, रविवार आहे त्या दिवशी कलशारोहण होणार आहे. त्यासाठी आपले मुंबई शंकराचार्याचे शिष्य वैद्य येत आहेत. त्यानंतर सतरा तारीखला प्रतिष्ठापना होणार आहे, त्यासाठी कोल्हापूरचे करवीरवासी शंकराचार्य येणार आहेत. तर अशा रीतीने मोठ्या धूमधडाक्यात इथे हा स-, उत्सव साजरा केला जाणार आहे. त्यासाठी देव आपली देवस्थान समिती, स-, सभासद, महाजन आणि ते ग्रामस्थ मोठ्या संख्येने उत्सुक आहेत आणि धडाडीने अहोरात्र झटत आहेत. तर आपल्याला जे इथं दिसतं की आपण बघू शकता की ह्या परिसरात एकदम जोरानं काम चालू आहे. तेव्हा माझं समस्त भाविकांना पेडण्यातील, पेडण्याबाहेरील, गोव्यातील आणि महाराष्ट्र, कर्नाटक किंवा भारतात जिथं जिथं म्हणजे कोण पेडणेकर आहेत त्या सर्वांनी इथं त्या ह्या उत्सवाला उपस्थित राहावं असं देवस्थान समितीतर्फे आपण सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
मित्रांनो नमस्कार. आपण आलो आहोत गोव्यात, म्हणजे गोव्याच्या पेडणे गावात आपण आलो आहोत. आम्ही आज आलो आहोत त्याचं कारण म्हणजे आमच्या कुलदैवताचं आम्ही वर्षांनी दर्शन घेतो आणि त्या दर्शन घेण्यासाठी आम्ही आज आलो आहोत पेडणे गावात. सावंतवाडी आणि गोवा याच्या बॉर्डरला असलेलं हे निसर्गरम्य असं सुंदर आमचं म्हणजे आमच्या कुलदैवताचं हे गाव. या गावात आम्ही मूळवीर भगवती, रवळनाथ आणि भूतनाथ यांचं आम्ही आज दर्शन घेणार आहोत. चला तर तुम्ही पण आमच्याबरोबर आमच्या कुलदैवतांचं दर्शन घ्यायला. आता आपण मुंबई गोवा हायवेला आलो आहे आणि इथून आपण लेफ्ट साईडनी सरळ पेडण्याच्या दिशेने जाणार आहोत. म्हणजे पेडण्यातील जे आमचे मंदिर आहे त्या दिशेने जाणार आहोत. मागे पेडणे स्टेशन आहे.
आणि आता आपण लेफ्ट साईडने उतरून थेट पेडण्याचा जो डेपो आहे तिथे आपण जातोय. हा आता बघा आला पेडण्याचा डेपो आणि पेडण्याच्या डेपोच्या बाजूलाच हे आमचं कुलदैवत श्री रवळनाथ. आतून सुद्धा आपण आपण आमचे कुलदैवतांचे दर्शन घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्यांचं कुलदैवत रवळनाथ आहे त्यांनी नक्की कमेंट करून सांगा.
श्री कुलदेवतायै नमः. श्री कुलदेवतायै नमः.
रवळनाथाचं मंदिर कसं चकचकीत झालंय ना, छान झालंय ना, सुंदर झालंय ना, नक्की कमेंट करून सांगा. हे मंदिर आता तयार झालंय.
श्री कुलदेवतायै नमः.
ऑलरेडी झालेली आहे, सगळं रेडी, तयारी झालेली आहे.
श्री कुलदेवतायै
दर्शन झाल्यानंतर आम्ही रवळनाथाला प्रदक्षिणा मारत आहोत.
नमः. श्री कुलदेवतायै नमः.
आणि आता ते पूजन घालतात.
श्री कुलदेवतायै नमः. श्री कुलदेवतायै
सुदर्शन सुर्वे आणि कुटुंब प्रतिवार्षिक प्रमाणे देवानंदा तुझ्या चरणाकडे कवचबंदुड फळ, वस्त्र, पाच केळी दोन शरण मान्य कर.
नमः.
देवा तुझ्या पंचतरांच्या देवानंदा तुझी पूर्ण कृपा दृष्टी लव. तुझ्या चरणाकडे येलो, जे जे काय दोष होते ते सगळे दैविक शक्ती तू दूर केलं. ह्या कुटुंबात देवानंदा सुख समाधान प्राप्त करून गोकुळातल्या नंदनवनाप्रमाणे माझ्या त्या मठे नांदून घेतलं. देवानंदा काही संकट येतील तर देवानंदा तुझं गण धाडून त्या ठिकाणी देवाची का संकटात तू निवारण केलं. सगळ्या कुटुंबात आनंदाने राखण रखवाली कर, सर्वतोपरी कल्याण कर, रक्षण कर माझ्या.
श्री कुलदेवतायै नमः.
श्री कुलदेवतायै नमः। श्री कुलदेवतायै
मित्रांनो, हे मंदिर आता रवळनाथाचं पूर्ण झालं आहे.
नमः। श्री कुलदेवतायै नमः।
रवळनाथाचे आशीर्वाद घेतल्यानंतर आता आपण चाललो आहे श्री मारिंगण आणि श्री दाणेकर यांचं आशीर्वाद घ्यायला. चला तर मग माझ्याबरोबर या देवांचेही आशीर्वाद घेऊया.
आम्ही मुंबईतून, तसे आम्ही नेवरे नेवरे रत्नागिरी राहतो मुंबई.
आम्ही मुंबई
हा हा, आता मुंबईला राहणार
हो.
कुलदेवतायै
हो.
हो, तो मोठा मुलगा.
नमः।
आता नाव सांगा.
श्री कुलदेवतायै नमः।
लावू शकतो ना?
होय हो, लाय
हे ठेवू इथे?
श्री
हे लावू ना?
लाय लाय. मातीचे हा पस्त असा पस्त असा.
कुलदेवतायै नमः। श्री कुलदेवतायै
वाजय मुगो घाट वाजय.
नमः।
<laughs>
हॅलो.
वाजय वाजवतो काय झालं ते.
श्री कुलदेवतायै।
सांग नाव सांग सांग.
सुदर्शन सुर्वे.
सुदर्शन सूर्य तुझ्या पायाकडे इल्लो असा. आज त्यांनी अमृताचा फळ दवरलेलो आसा, केळी दवरलेली आसत. आज त्या भुरग्यांक घेवन तो मारिंगन म्हणून वळखान इल्लो आसा. आज ती मुंबईक जाणारी आसत. वाटे तिटेक तेंकां किल्लेस मिल्लेस कसलो बादा बिदा अडखळ इली जायत कसलीच तर तुझ्या पांयातळा नश्ट कर मारिंगना, दांडो मारून भायर घाल. आज ज्या वारशा भितर गोत्र्या भितर कोणी सांगना बोलना केला, आज तुझ्या पांयातळा नश्ट कर. आज ह्या भुरग्यांक तेणी हाडलेली आसा. तो शिकता आं तर आज तो वेशेशी हा बऱ्या मार्कांनी, बऱ्या शब्दांनी आनी बऱ्या हेनी तो माझ्या मुखान शब्दान तो पास सांग जावो.
बारावीला आहे.
पास जाल्या नंतर तो केव्हाय येवनी आज तुजा मारिना तोंड गोड करतलो. तशीच ही मुली शाळेन जाता, इस्कोलाक वयता ती तशीच गेल्या वर्सा तेंकां दोगांयकय पास केलं. तशी हे मुली कोणाची नदार बादा बिदा खाता भुताची असली केली की तेच्या आवय बापायची आज्या आज्याची आज ताका कोणाची नदार भायल्या भुतुल्याची असली तुझ्या पायात नष्ट कर. आज समना मेमनाची नड झड असली तुझ्या पायात नष्ट कर. आज साखळी भगवती दुराफळा मारिंगणा रावणाचा मोयरा भूतनाथा जाग्याच्या राष्ट्र जाग्याच्या ब्राह्मण जाग्याची महालक्ष्मी ह्या सांगण्यान माझ्या गुण घालूंक जावो. आरोग्याक सगळ्यांक तांकां सुख शांती दी. मेल्या गेल्याची तांकां भरपूर दया लाय, यांचा बरा कर माझ्या असाच मा.
कुलदेवतायै नमः। श्री कुलदेवतायै नमः।
तर हा भाग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. तुमचेही कुलदैवत श्री रवळनाथ असेल तर कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आमचे सुर्वे रॉक चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. तुर्तास तुमची आम्ही रजा घेतोय. पुन्हा भेटूया. मी सुर्वे आणि आपण सर्वे पुढील भागात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. पेडणे गावात येण्यासाठी कोकण कन्या आणि मांडवी या दोनच गाड्या मुंबईतून सुटतात. एक रात्री सुटते आणि एक सकाळी. दुसरे जवळचे स्टेशन म्हणजे सावंतवाडी, पण ते खिशाला खर्चिक आहे. तेथून तुम्हाला प्रायव्हेट गाडी पकडून पेडणे गावात पोचता येते.